पालकची भाजी तर आपण सगळेच खातात, तर आज मी नवीन प्रकार आणलेला आहे तुमच्याकरता खास, कॉर्न पालक. म्हणजेच आपले ही पालक आणि त्याच्याबरोबर हे कॉर्न, कॉर्न म्हणजेच आपला मक्का. तर ह्या रेसिपीला आपण सुरुवात करण्याच्या आधी काय काय लागते ते मी सांगते तुम्हाला. मी घेतले 2 कांदे, लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला गरजेप्रमाणे तिखट कमी खात असले तर कमी घ्या, जास्त खात असले तर वाढवू शकतात. आणि लाल तिखट, जिरे, हळद आणि मीठ एवढ्याच साहित्यामध्ये आपली हे कॉर्न पालक तयार होते. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आणि त्याच्याबरोबर घेतलेला आहे आपला किचन किंग मसाला. कॉर्न पालक बनवण्यासाठी ना मी एक जोडी पालक घेतलेली आहे आणि हिला स्वच्छ निवडून कापून घेतलेली आहे. आता आपण हिला आधी एक उकडी घेऊ, म्हणजेच एक वाफ देऊन शिजून घेऊ, नंतर याला मिक्सरमध्ये ग्राइंड करू. ना आपण पालकला बॉईल करून घेणार आहे. पालकला पाणी घालून उकडून चांगलं बॉईल करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पालकचा कलर ना छान ग्रीन राहायला पाहिजे, जास्त उकडायचं नसते. पालकला साधारणतः 3 ते 4 मिनिटं बॉईल करून घ्यायचं आणि मग थंड करून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. पालक तर उकडायला ठेवला आहे आपण. आता आपण या मक्याच्या दाण्यांना सुद्धा बॉईल करून घेणार आहे, कारण थोडेसे हे कच्चे नाही राहायला पाहिजे म्हणून यांना थोडंसं बॉईल करून घ्यायचं. चला मग यांना पण बॉईल करायला टाकू आपण. कॉर्नला 2 ते 3 मिनिटं बॉईल केलं ना तर आपले कॉर्न छान शिजून जातात. म्हणजे भाजीमध्ये ना कॉर्न म्हणजेच आपला मक्का कच्चा नाही लागत खायला. आपले हे 3 ते 4 मिनिटं पालकला बॉईल करून झालेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि हिला पाणी गाळून आता हिला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. असं पाणी काढून हिचं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आणि पेस्ट बनवून घ्यायचं. पालक आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून याला फिरून घेणार आहे. बघा हे आपलं पालक ग्राइंड केल्यानंतर तिचा कलर किती छान आला आहे ना, ग्रीन. असाच कलर पाहिजे आपल्याला. दुसरीकडे आपले कॉर्न पण बघा छान शिजले आहेत. आता याचं पाणी काढून घेऊ आपण. आता कांदा कापून घेऊ आपण. कांदा तुम्ही तुमच्या हिशोबाने बारीक किंवा जाड कापू शकतात, पण जास्त तर याच्यात बारीक कांदा कापून टाकायचा, म्हणजे आपली भाजी खूप छान बनते. कॉर्न पालक बनवताना एक खास गोष्ट लक्षात ठेवायची की कॉर्न पालक बनवताना ना लसूण थोडा जास्त घालायचा. त्याच्याने काय होते ना, आपल्या कॉर्न पालकला खूप छान टेस्ट येतो आणि खायला पण छान लागते. लसूण असा बारीक चिरून घ्यायचा किंवा तुमच्याकडे कुटणी असेल तर त्यात कुटून पण घ्यायचं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी.
हे आपला कांदा आणि लसूण मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण कॉर्न पालक बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी तेल घालायचं, आधी टाकायचे जिरे, मग घालायची आपली हिरवी मिरची, लसूण आणि सगळ्यात शेवटी कांदा. कांदा हा लसूण लाल झाल्यावरच घालायचा. आणि छानपैकी लाल खरपूस भाजून घ्यायचा कांद्याला. कांदा भाजतानाच मीठ घालायचं, म्हणजे भाजीला छान चव येते आणि आपला कांदाही छान भाजून येतो. बघा, भाजीचा टेस्ट एकच याच्यावर निर्भर असते की आपला जे कांदा भाजतो ना तो लाल तांबूस रंगाचा भाजला तरच भाजीला टेस्ट येते. तर बघा, माझा कांदा लाल झालेला आहे आता छान. तर या स्टेजला आपल्याला सगळे मसाले, जे बेसिक मसाले आहे ना, ते घालायचे आहेत. तर म्हणजे मी मीठ आधी घातलेलं आहे, तर आता मी घालते हळद, मग घालते लाल तिखट, थोडासा किचन किंग आणि याला फिरून घ्यायचा. ह्या स्टेजलाच ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपले मसाले ना जळत नाही आणि भाजीला पण छान टेस्ट येते. छान टेस्ट म्हणजे छान चव येतो भाजीला. कॉर्न पालक जिथे एक चपाती खात असले तुम्ही तिथे 2 चपात्या खाणार. बघा, आपल्या मसाल्याने छान तरी सोडलेली आहे, म्हणजे आपला मसाला खूप छान खरपूस भाजून झाला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला टाकायचं हे ग्राइंड केलेली पालक आणि त्याच्यासोबतच बॉईल केलेले कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे. कॉर्न पालकची भाजी रेडी झालेली आहे. ही भाजीला तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता किंवा भाकरी बरोबर पण छान लागते खायला. किती छान कलर आलाय ना भाजीला, वाव मस्त. ही कॉर्न पालकची भाजी तर रेडी आहे. चला तर मी तर खायला रेडी आहे. तुम्ही कधी बनवणार आहे मला कमेंट करून सांगा, जर का तुम्हाला आवडली तर.